नमस्कार मंडळी, मी स्नेहल तुमचे मनापासून स्वागत करते. आज आपल्या किचनमध्ये एक डाएट व्हेजिटेबल बनणार आहे आणि ते कसं बनवायचं हे मी तुम्हाला पटकन दाखवणार आहे. तर त्यासाठी तेलाची फार कमी आवश्यकता आहे. तेल छान कडकडीत गरम झालेलं आहे, त्यामध्ये टाकून आपण मोहरी, गॅस मिडियम ठेवायचा आहे. त्यानंतर टाकूया आपण जिरे, त्यानंतर टाकूया आपण मेथी. हे सर्व पदार्थ छान तडतडल्याच्या नंतर आपण टाकूया एक हिरवी मिरची. मिरची थोडीशी फिरवल्याच्या नंतर आपण टाकूया हिंग. आपण टाकणार आहोत कांदा. तर कांदा आपल्याला जास्त लाल नाही करायचा. डाएट भाजी म्हणल्याच्या नंतर ह्या सर्व भाज्या कच्च्या असायला पाहिजे. तर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून माझे पुढील येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत येतील. तसंच फेसबुक, यूट्यूब, इंस्टाग्राम, ट्विटर इथं पण फॉलो करायला विसरू नका. कांदा थोडासा लाल झालेला आहे, त्यानंतर टाकूया आपण टोमॅटो. तर थोडंसं मीठ टाकून थोडंसं सॉफ्ट करून घेऊया. यावरती झाकण लावून आपण एक वाफ घेऊया. याला झाकण लावण्या अगोदर आपण थोडंसं पाणी टाकू. चला आपण झाकण काढून घेऊ. झाकण काढल्याच्या नंतर आपण टाकू यामध्ये अद्रक लसण. तर हे थोडंसं जाड जाडच कुटलेलं असावं. थोडंसं फिरवल्याच्या नंतर यामध्ये टाकूया हळदी, लाल मिर्च पावडर. तर तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता. थोडंसं फिरवल्याच्या नंतर एक तीस सेकंद फिरवून घ्यायच्या नंतर आता आपण यामध्ये टाकणार ह्या आहेत चवळीच्या शेंगा. छान दोन तीन वाराने धुवून बारीक बारीक कापून घेतलेला आहे. त्यामध्ये मी एक गाजर टाकलेला आहे. तर हे तुम्ही तर ही आहे आपली डाएटची भाजी. याला जास्त शिजवण्याची आवश्यकता नाही. जर तुम्ही डाएटला खात असाल तर थोडीशी क्रंची राहायला पाहिजे. आता सर्वात शेवटी आपण यामध्ये मीठ टाक एक वाफ घेणार आहोत. त्यानंतर ही भाजी खाण्यासाठी रेडी आहे. गॅस थोडासा हाय करा जेणेकरून पटकन वाफ येईल ह्याला. तर कसा वाटला व्हिडिओ सांगायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ थोडा जरी आवडला तर लाईक करा. आपण यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून झाकण लावून ठेवूया एक पाच मिनिटासाठी. हे गाजर टाकल्यामुळे काय होतं, एक छान कलर येतो. गाजर कधी डोळ्यासाठी फायदेमंद ठरतात. तर आपण गॅस मीडियम करू. चला भाजीला छान वाफ आलेली आहे. यामधलं सर्व पाणी सुकलेलं आहे. आपण आता गॅस बंद करणार आहोत. आपली भाजी खाण्यासाठी रेडी आहे. त्यापूर्वी आपण यामध्ये एक इंग्रेडियंट्स बाकी राहिलेला आहे, खूप सारी कोथमीर. चला आपण आता भाजी सर्व करून घेऊया.
चला मित्रांनो, भाजी खाण्यासाठी रेडी आहे. कसा वाटला व्हिडिओ? जर तुम्ही डाएट करत असाल तर ही भाजी तुम्ही जरूर बनवा. बनवून कमेंट्स करून मला सांगा कशी झाली भाजी. कधीही जास्त शिजवू नका. जास्त शिजवल्यानं काय होईल, हे जे सगळे पदार्थ आतमधले जे असतील ते निघून जातील. दुसरी गोष्ट अशी की भाजीचा कलर पूर्ण चेंज होऊन जातो. तर ग्रीन अशी भाजी थोडीशी कच्ची आणि क्रंची असावी. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Nehu's food Marathi. भेटू असंच नेक्स्ट रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि सर्वात महत्त्वाचं.